देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक रोडच्या अनुराधा टॉकीज समोर असलेल्या दुर्गा मंदिर लगत रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने परिसरात एकच चर्चा उडाली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मयत असलेल्या तरुणाची पाहणी करून मृत तरुणाची ओळख पटली आहे. त्यामध्ये मयत असलेल्या व्यक्तीचे नाव सुनील सूर्यवंशी, वय 35 वर्ष, राहणार खर्जुलमळा, जुना ओढा रोड, नाशिक रोड असे असून त्याच्या शरीरावर व हातापायांना मोठ्या जखमा असल्याच्या पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. सदर मृतदेह नाशिक रोड हिंदू हृदय सम्राट बिटको रुग्णालयातून नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. सदर मयत युवकाला बेदम मारहाण करून मृतदेह सदर ठिकाणी आणून टाकल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.